दिवाळीची सुट्टी नुकतीच संपली. आम्हाला टेन्शन होतं ऑक्टोबर हीटमध्ये झाडं जगतील की नाही, पण अं, परतीचा मान्सून काल पडला आणि झाडांचं पाण्याचं काम होऊन गेलं, ज्या ज्यामुळे आम्हाला या आठवड्यात टँकरची गरज लागणार नाही. पण अं, एक एक बाजूला निसर्ग अशा प्रकारे साथ देत असताना माणूस मात्र अशा प्रकारे आम्हाला त्रास देतोच आहे. हे बघा, हे ना फिशचे जे रिमेन्स आहे, म्हणजे फिशचं जे काही दुकान असेल त्याचं जे काही उरलेलं आहे ते कोणीतरी फिशवाला इथं टाकून गेलेलं आहे. आणि हे आज आम्ही व्हिडिओ काढतोय म्हणजे हे आजच झालं आहे असं नाही आहे, हे नेहमी होतं आहे. नेहमी इथं चिकन, मटन, फिश अशा रिलेटेड वेस्ट आणलं जातं. हे बघा, आणि अशा प्रकारे गोण्यांमध्ये टाकून ते इथं टाकलं जातं. आता हा जो स्पेसिफिक कचरा, याचा प्रॉब्लेम असा असतो की याचा प्रचंड वास येतो. आमचे व्हॉलेंटियर्स इथं काम करायला येतात, त्यां त्यांना त्या माशा, वास याच्यात काम करणं अवघड असतं. त्यामुळे अशा वेळी आम्हाला काम पण थांबवावं लागतं, कारण अशा अनहेल्दी कंडिशन्समध्ये आमच्या व्हॉलेंटियरने काम करू नये असं आम्हाला वाटतं. तर महानगरपालिकेला विनंती आहे की हा जो नंदिनी पार्क आपल्याला इथं जो करायचा आहे, आपले अतिरिक्त आयुक्त करिश्मा नायर यांच्या संकल्पनेतनं जो आला आहे, तो जर असा चिकन मटन वेस्टमध्ये जर पडणार असेल तर आजच ते जे काही शहरातले जितके काही चिकन मटन फिशवाले जितके दुकान असतील त्यांना आपण हे सांगितलं पाहिजे की बाबांनो, हे ही जागा खराब करू नका, घाण करू नका. तुम्हाला स्वच्छ ठेवता येत नसेल तर घाण तर करू नका. ही नदी तुमची कचराकुंडी नाही आहे.